न्यूज नागपुरात आर टी ए कायद्या अंतर्गत नामांकित शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याने एकच खळबळ उडाली यात बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सतरा पालकांवर सीताबर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आर्थिक मागास असलेल्या कुटुंबियांना आर टी ई अंतर्गत प्रवाह दिला जातो पण खोटे पत्ते जात प्रमाणपत्र यासारख्या कागदपत्र दलालांकडून तयार करून नागपुरातील नामांकित शाळेत प्रवेश मिळवला होता शिक्षण विभागाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या तक्रारीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे यात पोलिसांनी अद्याप कोणाला अटक केली नसली तरी यात बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्याचा शोध घेत आहेत यात आरोपीची संख्या वाढणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त राहुल मध्ये यांनी दिलेली आहे बर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिक्षण विस्तार अधिकारी जेडीपी जे आहेत त्यांच्या चौकशी स्कूल मध्ये ते आर टी ए अंतर्गत ॲडमिशन होतं आणि ज्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दाखले ते खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालकं आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी यासाठी रचना की त्यांनी खोटी कागदपत्र बनावट कागदपत्राअंतर्गत आर टी ए अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे त्याच्या अनुषंगाने जेडकेचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती मान्य सीओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील दाखला आणि तयार प्रायमरी याच्यामध्ये तर सध्या बर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांनी गुन्हा दाखल झालेला आहे तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत आणखीन एक गुन्हा काल दाखवून दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये आरोपी मांडण्याची शक्यता आहे कारण ऍडमिशन देताना जे काही एजंट ऍडमिशन झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शनास येते ते एजंट त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्म पालक आहेत गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्यांना चौकशीला बोलू त्यांच्या कुठेतरी आम्हीच दाखवून कुणाच्या मार्फतेने हे करण्यात आलं कुठे हे कागदपत्र बनवण्यात आले त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आरोपी वाढतील आणि आणखी पालक आणि इतर स्कूल किंवा यांनासुद्धा आम्हाला विनंती आहे की जे आर टी अंतर्गत जे ॲडमिशन झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळले पाहिजे आणि तशी काही शंका कुशंका वाटली तरी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करा आतापर्यंत आपल्याला भवन स्कूलचं जे बर्डेमध्ये बर्डे अंतर्गत येतं ते आणि सदरमध्ये जे एक स्कूल आहे त्याने दोन ॲडमिशन तसे झालेले आहेत याची वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे कारण जे जे चांगल्या स्कूल आहेत जिथे फी मोठ्या प्रमाणात घेतली जाते किंवा त्या स्कूलचं स्टँडर्ड आहे त्या ठिकाणचं प्रायमरी तरी दिसतंय नंतर इतर स्कूलचं बी असण्याची शक्यता आहे त्याच्या अनुषंगाने तपास करतो काही पैशाची असं काही नाही आहे आता तपास सुरू आहे दोन दिवसापासून आपण डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करत आहोत जे काय डॉक्युमेंटेशन प्राप्त आहे ते पालकांना बोलून चौकशी करून नंतरच ह्या दुसरी उघडावं प्रशासकीय आतापर्यंत जे प्रायमरी चौकशी झाली असं त्यात त्यामध्ये हे आढळून आलेलं नाही आहे पण जे त्यांचे एज्युकेशन डिपार्टमेंटने केलेली इन्क्वायरी आहे परंतु पोलीस विभाग आपण त्याच्यामध्ये खोला जा जाऊ निश्चितच काही ना काही याच्यामध्ये कुठंतरी प्रशासकीय विभागामध्ये किंवा प्रशासनाला केलेलं असावं किंवा के अशा गोष्टी ज्यावेळेस होतात पूर्वीच्या अनुभवानुसार हेच आहे की याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नक्कीच असते स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असेल किंवा ज्या ठिकाणी दाखले प्राप्त केले जातात त्या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता ना करताय राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी